गणेश विसर्जन मिरवणुकीत रात्री 12 वाजल्यानंतर कुणीही डॉल्बी, डीजे अथवा साऊंड सिस्टीम लावणार नाही, पण रात्री 12 नंतर पारंपरिक वाद्यांसह विसर्जन मिरवणुकीला परवानगी द्यावी अशी मागणी नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी केली. पोलीस प्रशासनाच्या वतीनं आयोजित शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये ते बोलत होते. दरम्यान या वर्षापासून पुन्हा गणराया अवॉर्ड सुरू करणार असल्याचं प्रभारी पोलीस अधीक्षकांनी सांगितलं.
गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज अलंकार हॉल इथं शांतता कमिटीची बैठक झाली. नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, प्रभारी पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांच्यासह विविध मंडळांचे कार्यकर्ते उपस्थित होते. corona काळात बंद झालेला गणराया अवॉर्ड पुन्हा सुरू करावा अशी मागणी राजेश क्षीरसागर यांनी केली. तसंच कायद्याच्या चौकटीत राहून गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन राजेश क्षीरसागर यांनी केलं. रात्री 12 नंतर डीजे आणि साऊंड सिस्टीम लावणार नाही, पण पारंपरिक वाद्याला परवानगी द्यावी अशी सूचना क्षीरसागर यांनी केली.
की विसर्जन मिरवणुकीच्या वेळेला 12ला साऊंड सिस्टीम बंद केल्यानंतर पुढे आम्हाला पारंपरिक वाद्याला परवानगी द्यावी. कायद्यामध्ये ती तरतूद तपासून मला वाटतंय या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे की गणेशोत्सव असेल, नवरात्र असेल, हे मोठ्या धूमधामपणे साजरे करावे, त्या कायद्यातली तरतूद संभवणं याविषयी आपल्याला निर्णय घ्यावा लागेल अशा सूचना मी दिलेल्या आहेत. गणेशोत्सवामध्ये गेल्या काही दिवसात जर Kolhapur चा एकंदरीत विचार केला तर ज्या काही दंगली वगैरे घडत आहेत या धर्तीवर सर्वांनी, सर्व धर्मियांनी हातात हात घालून गणेशोत्सव साजरा करावा, यामध्ये शांतता कुठला भंग होऊ नये याची काळजी घ्यावी.
गणेश विसर्जन मिरवणुकीत ज्या मंडळांचे वाद होतात अशा मंडळांमध्ये अंतर ठेवावं, सजीव देखाव्याबाबत अधिक दक्षता घ्यावी, जातीय आणि धार्मिक दंगली घडवण्याच्या प्रवृत्तीला बळी पडू नका असं आवाहन क्षीरसागर यांनी केलं. गणेशोत्सव मंडळांच्या सर्व अडचणी सोडवू असं सांगत गणेशोत्सव शांततेत आणि सुरळीत पार पाडूया असं आवाहन क्षीरसागर यांनी केलंय. दरम्यान घरगुती गणेश विसर्जन रात्री 12 वाजेपर्यंत करता येणार आहे. प्रारंभी पोलीस उपाधीक्षक अजित टिके यांनी बैठक आयोजनाचा उद्देश सांगितला. गणेशोत्सव काळात प्रत्येक सार्वजनिक मंडळांनी CCTV कॅमेरे लावावेत, महिला आणि पुरुष यांची स्वतंत्र रांग करावी, हुल्लडबाजीचा प्रकार घडल्यास 112 क्रमांकावर पोलिसांना माहिती द्यावी अशा त्यांनी सूचना केल्या. गणेश विसर्जन मिरवणुकीत महाद्वार रोडवर होणारी गर्दी आणि यंत्रणेवरील ताण लक्षात घेऊन दोन पर्यायी मार्ग सुचवण्यात आलेत. Uma talkies, commerce college, Bindu Chowk, Chhatrapati Shivaji पुतळा, पापाची तिकटी, Gangavesh, Rankala ST stand, Rankala tower, Tambat कमान मार्गे इराणी खण असा एक मार्ग आहे. तर दुसरा मार्ग Savitribai Phule hospital, Gokhale college, hockey stadium, Sambhajinagar, Devkar Panand मार्गे इराणी खण असा आहे. दोन्ही पर्यायी मार्गांचा वापर करावा असं पोलीस दलाच्या वतीनं आवाहन करण्यात आलंय. तसंच पारंपरिक वाद्य असणाऱ्या गणेशोत्सव मंडळांच्या विसर्जन मिरवणुकीला महाद्वार रोडवर प्राधान्यानं प्रवेश मिळेल असं टिके यांनी सांगितलं.
रात्री 12 नंतर डॉल्बीला परवानगी दिली जाणार नाही. ध्वनी मर्यादेचं कुणीही उल्लंघन करू नये असं आवाहन त्यांनी केलं. विद्युत तारांपासून सावधानता बाळगण्याचं आवाहन करत तळीरामांना थारा देऊ नका असं आवाहन प्रभारी पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे यांनी केलं. पोलीस निरीक्षक तानाजी सावंत यांनीही यावेळी मार्गदर्शन केलं. या बैठकीला Kolhapur शहरासह करवीर तालुक्यातील गणेशोत्सव मंडळांचे कार्यकर्ते उपस्थित होते.